आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बार्शी टाकळी हिट अँड रन कायद्याविरोधात देशभरात आंदोलन सुरूच. शासनाने हिट अँड रन कायदा लागू केल्याने त्या कायद्याविरोधात देशभरातून ड्रायव्हर संघटना व विविध संघटनांचे आंदोलन देशाच्या कानाकोपऱ्यातून सुरू असून आज दिनांक अकरा जानेवारी रोजी बार्शी टाकळी येथे हिट अँड रन कायद्याविरोधात शिवसेना ठाकरे गट व ड्रायव्हर संघटना यांनी सुद्धा रास्ता रोको आंदोलन हिट अँड रन कायद्याचा निषेध करत केला आहे. हिट अँड रन या कायद्यामध्ये अपघात झाल्यास ड्रायव्हरला दहा वर्षाचा कारावास व सात लाख रुपये दंड अशी तरतूद करण्यात आली असल्यामुळे हा कायदा ड्रायव्हरसाठी धोक्याची बाब ठरणार आहे. यासाठी म्हणून हा कायदा रद्द करण्यासाठी सरकारचा जाहीर निषेध करत आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये विविध संघटनेचा समावेश होता. जोपर्यंत हिट अँड रन हा कायदा जाहीररित्या पत्रकार परिषद घेऊन सरकार माघार घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन देशभर सुरूच राहतील. यावेळेस गजानन पाटील मानतकर, शिवसेना तालुका प्रमुख बार्शी टाकळी यांनी ही सरकार लोकशाहीची लोकहिताची नसून मनमानी व्यवस्थेची आहे. याच मनमानी व्यवस्थेचा फायदा घेत हिट अँड रन कायदा सुरू केलाय. हा कायदा कायदा नसून ड्रायव्हरचे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा मार्ग आहे. या माध्यमातून त्यांनी सरकारचा निषेध करत आपली नाराजी व्यक्त केली. गजानन पाटील मानतकर, शिवसेना तालुका बार्शी टाकळी, उमेश राऊत, शिवसेना शहर प्रमुख बार्शी टाकळी, मुन्ना तांजीर, शिवसेना अल्पसंख्याक बार्शी टाकळी, इद्रिस खान, ट्रक संघटना बार्शी टाकळी, राजूभाऊ कांबळे, ड्रायव्हर संघटना अकोला, सय्यद वसीम, ड्रायव्हर युनियन बार्शी टाकळी, अयान खान शेख खान, ड्रायव्हर युनियन बार्शी टाकळी व बार्शी टाकळी तालुक्यातील तमाम नागरिक आदी संख्येने उपस्थित होते.
आज बार्शी टाकळी येथे हिट अँड रन हा कायदा जो केंद्र सरकारनं लागू केला, त्या केंद्र सरकारच्या कायद्याच्या विरोधात आज शिवसेना बार्शी टाकळी तालुक्याच्या वतीने व शहराच्या वतीने तसेच ॲटो संघटना, ट्रक संघटना आमच्या सोबत आहेत. म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरून हा कायदा रद्द झाला पाहिजे म्हणून केंद्र सरकारला विनंती न करता, विनंतीत आम्ही निवेदन याच्या आधी सुद्धा दिले, निवेदनाला हे सरकार ऐकत नाही आहे. हे बेकायदेशीर सरकार आणि राज्य घटनेला सोडून हे यांच्या मनमान्या सुरू आहेत. हे सर्व जनता उघड डोळ्याने पाहत आहे. काल जो महाराष्ट्रामध्ये प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्या प्रकाराचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. जर हा कायदा वापस झाला नाही तर येणाऱ्या काही दिवसात, आज शांततेत आंदोलन झालं, येणाऱ्या काही दिवसात हे सरकारपर्यंत पोहोचेल असं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला या क्षणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.